नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा फार्मवरूनच व्हिडिओ आहे. पार्टी म्हैस साधारणतः चार साडेचार महिन्याची वेलेली आहे. आपण म्हैस आधी आणलेली आहे. हिचं रेकॉर्ड वगैरे आपल्याला आधीचं काहीच माहिती नाही आहे. आपण आता एक पंधरा दिवसापूर्वी आणलेली म्हैस आहे. आत्ता म्हशीला नऊ लिटरच्या दहा लिटरच्या आसपास दूध आहे. नऊ नऊ किलो धरून चला. दोन्ही टाईम काट्यावर दूध आहे, हातावर उतरती वगैरे व्यवस्थित. म्हशीमध्ये काय बात बट्टा किंवा काय फॉल्ट वगैरे नाही आहे. बऱ्याच फोन येत असतात, म्हशी आहेत का नाही. दोन्ही टाईम दुधावर दूध काढून द्यायची बोली, कुठे गेली तरी हातावर उतरणार दोन्ही टाईम, त्याची गॅरंटी देऊ आपण. कारण की गरीब म्हैस आहे, शांत आहे, कोणाच्या घरी गेली तरी दूध काढून देणार. सडातलं वगैरे अंतर पण चांगलं आहे, पण म्हशीला कास एवढी दिसत नाही. मेन पोटातली कास आहे तिची, पण दूध आहे म्हशीला. चमडी वगैरे पण पातळ आहे, पुठ्ठा वगैरे एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे, बारीक नाही साईज. हट, आता दूध काढायचा टायमिंग आहे म्हणून सोडून नाही दाखवली, पण म्हशी मोठी म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. हरियाणाचीच म्हैस आहे. पार्ट्यासाठी असे बरेच फोन येत असतात, पण आता प्रत्येकाचेच नंबर सेव्ह करू शकत नाही आहे. तर हिची दूधसुद्धा काढून दाखवतो. एक टायमाचं दोन्ही टाईम सारखं दूध आहे. जे बी कोण शेतकरी बंधू ही म्हैस खरेदी करणार असेल त्यांनी दोन टाईम इथं येऊन समोर दूध बघा, खात्री करा आणि मगच म्हैस खरेदी करा. आणि माझीच नाही पण कोणाचीही महाराष्ट्रात किंवा कुठेही म्हशी खरेदी करत असाल तर दोन्ही टाईम काट्यावर दूध बघा, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही. एक टक्कासुद्धा फसवणुकीचा प्रकार एक टक्कासुद्धा तुमचा होणार नाही आहे. त्याच्यामुळे दोन्ही टाईम म्हैस तुम्ही काट्यावर दूध मोजा, एक टाईम दूध कधीच बघू नका म्हैस खरेदी करत असाल तर. कुणाला जर यायचं शक्य नसेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलवर पण दूध बघू शकतात, की व्हिडिओ कॉलवर दोन टाईम दूध बघू शकता समोर. त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो, आणि काट्यावर दूध मोजायची सवय लावा. म्हशीची तब्येत वगैरे एकदम टॉपची आहे, तर काट्यावर जर दूध मोजलं तर हा ट्रेंड असाच चालू राहील मित्रांनो. maharashtra murrah असोसिएशनची पहिली मीटिंग अतिशय व्यवस्थित पार पडली. दुसरी मीटिंग अहिल्यानगरला आहे. डाल दे खुराक टाकतोय बघा, इंजेक्शन वगैरे कुठं काय नाही, खुराकावर दूध उतरती म्हैस एकदम व्यवस्थित.
तर असोसिएशन पण चांगलं काम करणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही कुठेही म्हशी खरेदी करत असाल तर दोन टाईम दूध बघा आणि खात्रीपूर्वक दूध बघा. एक टाईम असलं की बघून म्हशी खरेदी करू नका. बघा पुठ्ठा म्हशी हट चमक वगैरे पण म्हशीला चांगली, मोठ्या साईजची, ज्याला दूध पाहिजे ना <clears throat> कुठेही गेली तरी दूध देणार एवढी खात्री माझी आहे. बाकी एखादा लिटर कमी जास्त होऊ शकतो, आपल्याकडे सोय चांगली म्हशींची. इथं जर नऊ साडेनऊ निघलं तर आठ लिटर तरी दुसरीकडे दूध देईल, आणि जर चांगली सोयवर असेल तर तेवढं पण दूध देईल. हिरव्यावर वगैरे जर गेली खाली बादले दिखाले. हे बघू शकता आता म्हैस पानवलेले वगैरे नाही आहे. उतरने के बाद दिखा द्या, धार दिखाने काय, दूध काढीत राहायचं, धार मारीत राहायचं, बराबर म्हैस येते. हा मेन पर्पज हेच दाखवण्यासाठी, हे दूध एक टाइम दूध बघून कधीच दूध सक्सेस सांगता येत नसतं, पण ही म्हैस पानवती का सडाला जरा जखमा हो काय करे, हे तडाकल्यासारखं आहे पण आतून काय प्रॉब्लेम नाही आहे, ती वरची वर जखम आहे, ते नीट होऊ शकतात. म्हणजे उसको मलम वगैरे लगा नाही का ना, धार बीर बी खूप मोठी आहे म्हशीची. हा मेन पर्पज आहे की म्हैस आता उतरते का नाही. काय म्हशी खुडीला असतात, उतरत नाहीत इंजेक्शन दिल्याशिवाय, पण म्हशीची फिट काश आहे आणि म्हैस उतरते दोन्ही टाईम. आत्ताचा व्हिडिओ संध्याकाळीच टाकणार आहे, ज्याला खरेदी करायची त्यांनी सकाळी सांगू शकतात. हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, टायमिंग पण दाखवतो तुम्हाला दुसऱ्या मोबाईलमध्ये कधीचा व्हिडिओ आहे आजचा. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. Google please time and date now. तर हा बघू शकता आत्ताचा व्हिडिओ आहे पाच एकोणचाळीस P M
It is five thirty-nine p m, the twenty-seventh of January, twenty twenty-five.
आत्ताचा व्हिडिओ आहे हा. हे दाखवायचं कशासाठी की कधी काढला आहे काय, त्यासाठी लाईव्हमध्ये दाखवलं आहे. आणि मी व्हिडिओ कट कुट करत नाही, काहीच नाही, सिम्पल एडिटिंग व्हिडिओ असतात, उगाच काहीतरी कटकुट करून काही नाही. फिट कासाची म्हैस आहे, मोठी फुल मोठ्या साईजची म्हैस आहे, साईज मोठी आहे. म्हशींचे बाजार सगळ्यांनाच माहिती, थोडे थोडे आता व्हॅन कमी झाली, सगळीकडेच बाजार थोडे हालायला लागलेत. ज्यांना म्हशी जर खरेदी करायची असतील तर आता तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो थोड्याफार, म्हणजे कुठं तुम्हाला जशा भेटतील तशा पाच दहा हजारांनी उन्हाळ्यात फास्ट जाणार आहेत बाजार शंभर टक्के.
सगळ्यात महत्त्वाचं ट्रिक्स आहे म्हशी खरेदी करताना म्हशीचं दोन टाईम दूध बघा, वेलेल्या म्हशी घ्या, वेळेला झालेल्या मांडीवर आलेल्या म्हशी शक्यतो घेऊ नका. त्याचं कारण असं आहे की परत त्या म्हशीन का व्यवस्थित म्हशीला दूध तयार होस तर काही बारा भानगडी अडचणी असतात. त्याच्यामुळे वेलेली म्हैस जर घेतली तर तुम्हाला काहीच त्रास नाही आहे. टापोटाप वेलेली म्हैस घ्यायची, दोन टाईम दूध चेक करायचं, तीन टाईम चेक करायचं आणि मग ती म्हैस तुम्हाला काहीच अडचण देणार नाही. चालू कर, उतर काय ना बरोबर, चालू कर, निघाले. धार बीर एकदम मोठी आणि पिळायला खूप हलकी आहे, कोणी लहान पोरगंसुद्धा काढेल अशी धार आहे. धारा बिराला काय प्रॉब्लेम नाही म्हशीला, एकदम हलकी धार आहे, बघू शकता तुम्ही, मोठी धार आहे. तर ज्यांना आठ नऊ लिटर दुधाची म्हशीची गरज असेल तर त्यांच्यासाठी म्हशी मित्र, म्हशीची किंमत ऐंशी हजार रुपये फिक्स, कमी जास्त काय होणार नाही. कृपा करून कमी जास्त वाल्यांनी फोन करू नका. एकदम खाटी म्हैस नाही आहे, पार्टी पारच झालेली, आणि पार खाटी झाली तरी म्हशीची किती किंमत आहे म्हैस तुम्ही बघितल्यावर लक्षात येत असेल. आणि चार साडेचार महिन्याची म्हैस गेलेली आहे, पण दूध देणारी खरी म्हैस आहे. अजून पाच महिने चार महिने दूध देणार, त्याच्यामुळे ऐंशी हजार किंमत काही जास्त नाही असं मला तरी वाटतं. एवढ्या किमतीमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ट्राय करू शकता म्हैस. बाकी म्हशीमध्ये बाकी फॉल्ट वगैरे काही नाही बघून तर, पण ही ताजीमध्ये हिचं आपण दूध बघितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ताजीमधली कंडिशन आपल्याला हिची काही माहिती नाही आहे, ते पण क्लिअर करतो. परत जर कोणी सांभाळली, किती दूध दिलं काय दिलं ते माहीत नाही. आपण आत्ताच पाठीमागं आणलेली पंधरा वीस दिवसापूर्वी, त्यांना एक ताजी म्हैस दिली, त्याच्यावर पलटी म्हैस आणली होती आपण, त्याच्यामुळे ही म्हैस आलेली आहे. धार वगैरे म्हशीची उत्तम आहे बाकी बघून, आणि म्हैस मोठी, एवढ्या गोष्टी सांगू शकतो. आणि हा फार्म आपला पनवेलला आहे मित्रांनो. जे बी आपले नवीन सबस्क्रायबर जोडले गेलेले आहे त्यांच्यासाठी पनवेलमध्ये फार्म आहे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड आहे, नवी मुंबईमध्ये येत आहे, मुंबईच्या थोडंच पहिलं. तर कोणाला जर इथं यायचं असेल तरी दूध बघू शकता मित्रांनो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि हा रेफरन्स व्हिडिओ आहे, व्हिडिओ कधी काढला ते सुद्धा दाखवलं आहे. जर कोणाला पाहिजे असेल त्यांनी सकाळी मला व्हिडिओ कॉल करा, त्यांना व्हिडिओ कॉलवर पण दूध दाखवलं जाईल. आता संध्याकाळचं दूध आहे आज, आजची तारीख वार पण सांगितलं आहे, सत्तावीसचा व्हिडिओ आहे आज. आणि सकाळी पण दूध बघू शकता, काट्यावर मोजून घेऊ शकता, म्हणजे लक्षात येईल की दूध खरं आहे का खोटं आहे.
कास अशी विशेष दिसत नाही म्हशीला, पण दूध आहे म्हशीला. काय काय म्हशीला कासा जास्त असतात पण दूध दिसत नाही, पण हिला कास जास्त वाटत नाही, पण दूध निघतंय बराबर. पार्ट्या म्हशीसाठी बरेच फोन येत असतात, पण आपल्याकडे कधीतरी एखाद दुसरी म्हैस असते पार्टी, त्याच्यामुळं आता कुणा कुणाला देणार, एवढ्या जास्त म्हशीचा काही नाही पर्पज नाही आहे. दूध पण एकदम घट्ट आहे तिचं, फॅट वगैरे इथं किती आहे काय लाग, फॅटचा काय रोल नाही इथं मुंबईला, त्याच्यामुळं फॅट किती असते काय, पण इकडे वाळा पेंडा वगैरे भाताचा खातात ना, सगळ्याच म्हशींचं दूध चांगलं घट्ट निघतं आणि फॅट चांगली लागते असं आहे. त्याच्यामुळं फॅटचा इकडे शॉर्ट चांगलाच आहे, फॅट चांगली लागते कारण पेंडा असतो, वल्याचं प्रमाण नाही आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे तरुणांचे मध्ये मध्ये प्रश्न येत असतात, वला चारा नसेल तर म्हशी धंदा करू शकतात का? शंभर टक्के करू शकतात मित्रांनो. गव्हाचं बुसकट असेल, हरभरा असेल, कुठले ड्राय मॅटर तुम्ही जमा करून ठेवा. आता पुढं सीझन येणार आहे गव्हाचा, हरभऱ्यांचा, फायबरचं वगैरे त्याच्यात चांगलं प्रमाण असतं. क्रॉसमधल्या गावरान म्हशीचं किंवा क्रॉसमधल्या म्हशीचं एक ताज्या म्हशीचं दूध आहे आणि हे आत्ता दाखवलं म्हणजे एवढंच दोन टाईम चार टाईम किती टाईम निघणार ही पूर्ण खात्री आहे. असं नाही की आत्ता दाखवलं आणि एवढंच दूध असेल असं नाही आहे. त्याच्यामुळं किमतीमध्ये काय निगोशिएबलसाठी कोणी कृपा करून फोन करू नका. सड वगैरे व्यवस्थित बघा, खाली झाली म्हैस. चल काटा बाहेर घे रे जरा, त्याला आलो जाऊन. इधर इधर रख, काटाले बाहेर, काटाले क्या बाहेर. हिच्यात आता फेस दिसतो त्याच्यामुळे दूध जास्त वाटतं, पण काट्यावर लावल्यावर दूध एकदम क्लिअर होतं. किती असतं काय असतं ते. काट्याची सवय चांगली आहे, आम्ही पण स्वतः लावून घेतली. ती बादली खाली बादली म्हण त्याच्या, ही बादली थोडी पुढं घे, त्या साईडला घे, बरं असू दे. हां ठेव ती बादली. झिरो आहे बघा, क्लिअर दिसतोय का सगळ्यांना? हां दिसतोय. कर झिरो कर, टाक.
साडेचार किलो दूध आहे, चार चारशे सहासष्ट बघा, क्लिअर दूध आहे काट्यावरचं. तुम्हाला म्हैस पण परत दाखवतो. तर एवढं दूध आहे साडेचार किलो आणि सकाळी पण साडेचारच निघल, शंभर दोनशे ग्रॅम इकडं तिकडं होऊ शकतं. म्हैस पण बघा दूध काढल्या वगैरे. तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपल्या jay malhar dairy farmच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.